नाशिक येथील अशोका मेडिकव्हर हॉस्पिटलचे प्रख्यात इंटरव्हेन्शनल कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर सुधीर शेतकर यांनी शंभरपेक्षा अधिक इंट्राव्हास्क्युलर अल्ट्रासाऊंड आणि फ्रॅक्शनल फ्लो रिझर्व्ह प्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण करून एक महत्त्वपूर्ण टप्पा गाठलाय. I V U S आणि एफ एफ आर प्रक्रिया कोरोनरी आर्टरी डिसीजच्या अचूक निदान आणि उपचारांमध्ये महत्त्वपूर्ण ठरतात. या प्रक्रियांमुळे रक्तप्रवाह आणि रक्तवाहिन्यांची रचना अचूकपणे मोजता येते, ज्यामुळे वैयक्तिक आणि कमी आक्रमक उपचार शक्य होतात, रुग्णांच्या स्वास्थ्यात सुधारणा होते आणि रिकव्हरीचा कालावधी कमी होतो. हृदयविकार उपचारांमध्ये या नव्या तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं प्रगती साधण्यास डॉक्टर सुधीर शेतकर यांची ही उपलब्धी ही आमच्यासाठी गौरवाची गोष्ट आहे. आमच्या रुग्णांच्या फायद्यासाठी आम्ही उच्च मानके जपण्याचा प्रयत्न करतोय. नाशिकमधील अग्रगण्य आरोग्यसेवा देताना आम्ही अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि वैद्यकीय सेवेसाठी कटिबद्ध आहोत. भविष्यात आम्ही रुग्णसेवेत आणि वैद्यकीय क्षेत्रात उत्कृष्ट असे नवे शिखर गाठणार असल्याचं सांगत मेडिकल डायरेक्टर डॉक्टर सुशील पारख तसेच केंद्रप्रमुख अनुप त्रिपाठी यांनी या यशाबद्दल अभिमान व्यक्त केला आहे. रुग्णांचा विश्वास आणि हॉस्पिटलमधील सर्व सहकार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करत अत्याधुनिक अशा I V U S आणि एफ एफ आर प्रक्रिया अचूक निदान करून रुग्णांच्या स्वास्थ्यात सुधारणा करण्यास मदत करतात. यामुळे नाशिकमध्ये हृदयविकार उपचारांच्या सेवेत अशोका हॉस्पिटलमध्ये एक महत्त्वपूर्ण टप्पा साधल्याचं डॉक्टर सुधीर शेतकर यांनी यावेळी सांगितलंय.
काय आहे सर्वसामान्य माणसाला माहीत असायला पाहिजे की अँजिओग्राफी आणि अँजिओप्लास्टी त्याच्या पलीकडे पण आता नवीन तंत्रज्ञान आलेलं आहे, ज्याच्याने की आपण अ, हृदयाचे जे ब्लॉकेजेस आहेत त्यांना मॅनेज करू शकतो आणि लेस कॉम्प्लिकेशन, कमी कॉम्प्लिकेशनसोबत त्यांचा आपण उपचार करू शकतो. तर त्यात जे पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगितली, that is F F R. F F R म्हणजे फ्रॅक्शनल फ्लो रिझर्व, हे त्याचं शॉर्ट फॉर्म आहे. हे एक तंत्रज्ञान आहे ज्याने की आपण हे सिद्ध करतो की खरोखरच अँजिओप्लास्टीची गरज आहे की नाही. बऱ्याच पेशंटला बॉर्डरलाईन ब्लॉकेज असतात. बॉर्डरलाईन ब्लॉकेज म्हणजे जे की खूप क्रिटिकल नाही आहेत किंवा पेशंटला काही त्रास होत नाही आहे, तर फक्त ब्लॉकेज दिसतोय अँजिओग्राफीवरती म्हणून त्याची अँजिओप्लास्टी करायची हे योग्य नसतं. आपल्याला सिद्ध करायला पाहिजे असतं की ह्या ब्लॉकेजमुळे खरंच त्रास होतोय की नाही, कारण की आपण जे स्टेंट टाकतो त्याचे पण स्वतःचे कॉम्प्लिकेशन असतात. अननेसेसरी स्टेंट अवॉइड करणं हे एक एम असतो. म्हणून आम्ही अ, जे ब्लॉकेजेस खूप क्रिटिकल नाही आहेत किंवा ज्यांच्यामुळे पेशंटला त्रास होत नसेल एखाद्या वेळी, अशा ब्लॉकेजेसमध्ये डायरेक्टली स्टेंट टाकण्यापेक्षा त्याचं पहिलं एफ एफ आर करतो आणि एफ एफ आर करून हे सिद्ध करतो की ते ब्लॉकेज खरंच क्रिटिकल आहेत, प्रॉब्लेम देणारे आहेत की नाही. त्याच्यानंतर दुसरे जे तंत्रज्ञान आहे ते आहे इंट्राव्हॅस्क्युलर इमेजिंग.
आता आतापर्यंत अँजिओप्लास्टी कसं आम्ही फक्त अँजिओग्राफी बघून करायचो, जे की रक्तवाहिनीला बाहेरून बघून. पण इंट्रावॅस्क्युलर इमेजिंग हे तंत्रज्ञान आले आहे, ज्याच्यामध्ये की आपण हृदयाच्या रक्तवाहिनीमध्ये जाऊन त्याची सोनोग्राफी करून, ते की आयवस म्हणतो आम्ही, इंट्रावॅस्क्युलर अल्ट्रासाऊंड, किंवा हृदयाच्या रक्तवाहिनीमध्ये इन्फ्रारेड लाईटच्या सहाय्याने पण आपण त्याचे स्कॅनिंग करून, ज्याला की मी ओ सी टी म्हणतो, ऑप्टिकल कोहेरन्स टोमोग्राफी, यांच्या सहाय्याने हृदयाच्या रक्तवाहिनीला अतिसूक्ष्म लेवलवरती बघू शकतो आणि माहिती करू शकतो की हे ब्लॉकेजेस जे आहेत ते खरोखर क्रिटिकल आहेत का, जर क्रिटिकल आहेत तर हे कशाने बनलेले आहेत, कॅल्शियमने बनले आहेत, कशामुळे बनले आहेत आणि त्याचं साईज किती आहे, रक्तवाहिनीचं साईज किती आहे, जेणे की आपण प्रॉपर स्टेंट साईज घेऊ शकतो, प्रॉपर त्याच्यामध्ये अँजिओप्लास्टी करू शकतो, जेणे की रिझल्ट्स पण चांगले भेटतात आणि कॉम्प्लिकेशन पण आपण अवॉइड टाळण्यामध्ये त्याला मदत मिळते.
या पत्रकार परिषदेला अशोका मेडिकव्हर हॉस्पिटल हृदयविकार विभागाचे हृदयविकार तज्ज्ञ डॉक्टर गिरीश बच्छाव, डॉक्टर कांचन भांबारे, लहान मुलांचे हृदयविकार तज्ज्ञ डॉक्टर संतोष वाडिले आणि हृदयविकार शस्त्रक्रिया तज्ज्ञ डॉक्टर प्रणव माळी उपस्थित होते.